विधान परिषदेच्या 4 जागांसाठी आज मतदान होत आहे. मुंबई पदवीधर, मुंबई शिक्षक, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक या 4 जागांसाठी ही मतदान प्रक्रिया सध्या पार पडते आहे. मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक या 2 मतदारसंघासाठी 26 ठिकाणी मतदान होत आहे. मुंबईमध्ये एकूण 26 मतदान केंद्र आहेत. मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक मतदान एकाच ठिकाणी होणार आहे. तर विधान परिषदेच्या 4 जागांसाठी आज मतदान पार पडत आहे. तर कोकण पदवीधरमध्ये भाजपाकडून निरंजन डावखरे विरुद्ध काँग्रेसकडून रमेश कीर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मुंबई पदवीधरमधून ठाकरेंच्या शिवसेनेकडून anilparab आणि भाजपाकडून किरण शेलार यांच्यात सामना होईल. तर मुंबई शिक्षक मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. जमू अभ्यंकर ठाकरे गटाकडून, शिवनाथ दराडे भाजपाकडून, सुभाष मोरे हे शिक्षक भारती या तिघांमध्ये ही लढत पाहायला मिळणार आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघामधून शिंदे गट पुरस्कृत शिवाजी शेंडगे तर अजित पवार गट पुरस्कृत शिवाजी नलावडे यांच्यात हे दोघे आता निवडणुकीच्या रिंगणात पाहायला मिळत आहेत. नाशिक शिक्षक मतदारसंघामधून शिंदेंच्या शिवसेनेकडून किशोर दराडे, ठाकरेंच्या शिवसेनेकडून संदीप गुळवे आणि अजित पवार गटाकडून मधुकर भावसार हे निवडणुकीच्या रिंगणात सध्या पाहायला मिळत आहेत. तर महत्त्वाची अशी ही निवडणूक आज पार पडते आहे. विधान परिषदेच्या 4 जागांसाठी आज मतदान होत आहे. मुंबई पदवीधर, मुंबई शिक्षक, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक या 4 जागांसाठी ही मतदान प्रक्रिया सध्या सुरू आहे. तर मुंबई पदवीधर मतदारसंघामधून चेतन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, सध्याचं काय वातावरण पाहायला मिळत आहे मतदान केंद्रावर?
काही वेळापूर्वीच माजी महापौर kishori pednekar यांनी देखील इथे मतदान केलेलं आहे. मुंबई पब्लिक स्कूल वर्ली इथे जे निवडणूक केंद्र आहे तिथे मतदान केलं. आपल्या सोबत त्या आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. ताई, आज मतदान केलं आहे, विधान परिषदेसाठी 4 जागांचं निवडणूक आहे, आपण देखील आता मतदानाचा हक्क बजावला आहे. काय सांगाल, काय वाटतं? आपल्या पक्षाचे देखील उमेदवार anilparab हे देखील इथे रिंगणात आहेत, काय वाटतं?
आम्ही काय जी मेहनत केलेली आहे त्या मेहनतीचा हे 2 जुलैला आम्हाला चांगलं फळ मिळणार आहे. कारण आमच्या तळागाळातल्या लोकांना आम्ही समजावलं आहे आणि तसे त्यांना घेऊनही येत आहेत. त्यामुळे आमच्याकडे जिंकण्याचे जे आहे ते आमच्याकडे आहे आणि आम्हाला लोकशाही वाचवायची आहे. आम्हाला ज्या पद्धतीने खोकेशाही चालली आहे, कारण कालच नाशिकमध्ये शिंदे येऊन गेल्यानंतर माननीय मुख्यमंत्री येऊन गेल्यानंतर पैसे वाटप हे सुषमाताई अंधारेंनी दाखवलं. जर गुरु ज्यांच्याकडे सगळं शिकवलं जातं त्याच गुरुलाच बदनाम केलं जातंय, त्यांना पैसे देऊन, त्यांना जोर जबरदस्ती करून त्यांना मतदान फिरवा असं शिकवलं जातंय, तर ते सगळं मोडीत काढण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी आणि जो लोकशाहीला मानतात असे आमचे अनिल दत्तात्रय परब मुळात एक नंबरवर आहे, खाली बघायची गरजच नाही, देऊन टाकलंय.
काही वेळापूर्वी भाजप उमेदवार किरण शेलार यांनी देखील इथे मतदान केलं आहे. ते देखील विरोधात उभे आहेत anilparab यांचा. काय वाटतोय, कडवं आव्हान आहे का अनिल परबांना?
बघा, निवडणूक ही कडव्या आव्हानाचीच असते. कडव्यांमध्ये बडवे किती आणि कडवे किती, आम्ही कडवेच आहोत, आमच्याकडे बडवे नाही, त्यामुळे कडव्या आव्हानाला कडव्यानेच आम्ही आव्हान देऊ.
नक्की आपण पाहिलं तर kishori pednekar आपल्या सोबत होते. आपण पाहू शकतो ही दृश्य आहेत मुंबई पब्लिक स्कूलमध्ये जिथे मतदान होत आहे. पदवीधर मतदार असतील, शिक्षक मतदार असतील, हे इकडे मतदानाचा हक्क बजावत आहेत. आणि आपण पाहू शकतो कशा प्रकारे सकाळपासून, सकाळी 7 वाजल्यापासून लगभग सुरू आहे मतदानाची. खरं तर यापूर्वी पदवीधर मतदान असेल किंवा शिक्षक मतदार असेल, या मतदारांमध्ये कोणती राजकीय अशी परिस्थिती उद्भवायची नाही. जे मतदान आहे सुरळीत पार पडायचं. मात्र यावर्षी याला राजकीय रंग लागलेले आपल्याला पाहायला भेटत आहेत. anilparab यांनी वारंवार पत्रकार परिषद घेत कशा प्रकारे रजिस्ट्रेशनमध्ये घोटाळे झाल्याचे देखील समोर आणलं होतं, की नोंदणी गायब झाल्याचा देखील आरोप केले होते. त्यामुळे या निवडणुकीचा नेमका निकाल काय लागतो हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हो, नक्कीच चेतन, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.